डी जे अम्युजमेंट प्रस्तुत महाराष्ट्रात प्रथमच पुण्यामध्ये London Bridge European Street Exhibition भरवण्यात आले आहे, ज्यामध्ये लंडनचा ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे हुबेहूब चित्रांच्या माध्यमातून पाहावयास मिळणार आहे आणि लंडन ब्रिजवरून जाण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिवगोरक्ष ग्राउंड, कात्रज कोंढवा रोड, पुणे या ठिकाणी पाहावयास हे मिळणार आहे, अशी माहिती जयप्रकाश, जयराज आणि रवी नायर यांनी दिली. शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता याचे उद्घाटन माजी नगरसेवक प्रकाशभाऊ कदम याच्या हस्ते करण्यात येणार आहे. चित्रांच्या माध्यमातून विद्युत रोषणाई करून युरोप सिटी उभारी करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या ठिकाणी लहान मुले ते सर्व वयोगटातील लोक धमाल मस्ती आणि मनोरंजन करणार आहेत. Giant wheel, Columbus, dragon train, break dance, मोठा पाळणा इत्यादीमध्ये आनंदाने राईड करू शकणार आहेत. तर मुलांसाठी pedal boat, jumping, mini train इत्यादी अनेक मनोरंजक राईड्स आहेत. घरगुती वस्तू, क्रीडा उपकरण, कूलिंग भांडी, मुलांसाठी खेळणी आणि तयार कपडेही सर्व एकाच छताखाली पाहायला मिळण्याची आणि खरेदी करण्याची संधी या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळाली आहे. शिवाय पुस्तकांचाही स्टॉल आहे, जे ज्या ठिकाणी डिस्काउंटमध्ये अनेक पुस्तके खरेदी करता येणार आहेत. याचबरोबर स्वादिष्ट खाद्यपदार्थांचाही आस्वाद घ्यायला मिळणार आहे. शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून दररोज सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत हे प्रदर्शन चालू राहणार आहे.
नमस्कार. आज शुक्रवार दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस पासून आपल्या कात्रज या ठिकाणी लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे. याचं भरणा भरवण्यामागचं कारण असं आहे की पूर्ण लहानापासून वयोवृद्धापर्यंत लोकांना याचा आनंद घेता यावा, याचा लाभ घेता यावा, या दृष्टिकोनातून एक बाहेर देशातलं फिलिंग इथं यावं या का या पोटी डीजे अम्युजमेंटचे सर्वेसर्वा यांनी याचं अ, संकल्पना मांडली आणि ते वास्तवात आणून कात्रज या ठिकाणी व शिव गोरक्ष ग्राउंड मैदानात आजपासून संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्रीच्या दहा वाजेपर्यंत दररोज हे सर्वांसाठी खुल्लं राहणार आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि याचा आनंद लुटावा, एवढंच या निमित्ताने इथं सांगतो. आणि या ठिकाणी आज या लंडन ब्रिज युरोपियन स्ट्रीटचं एक्झिबिशनचं उद्घाटन आज सायंकाळी सात वाजता माननीय ज्येष्ठ नगरसेवक प्रकाश भाऊ कदम व काही मान्यवर यांच्या हस्ते होणार आहे. तरी याची कृपया नोंद.